बघा विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये म्हणजे ऑनलाईन अप्लिकेशन करूनही आपल्याला वसतिगृह मिळालेलं नाही आहे, जास्त पर्सेंटेज होते आणि जे विद्यार्थी रूम करून राहत आहेत या सर्व विद्यार्थ्यांकरिता SC प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या योजनेच्या ऑनलाईन अप्लिकेशन प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि ऑथेंटिक जो पेपर असलेला आहे आपला लोकसत्ता, त्यात आलेली ही बातमी आहे. त्यात आपण बघणार आहोत की नेमकं काय आहे, पात्रता काय असणार आहे. बघा, वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी स्वाधार योजनाऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू. जे विद्यार्थी Snehnils Art Of Teachingचे तिन्ही ग्रुपला आहे, टेलिग्रामला आहे, ते विचारतात की सर फॉर्म कधीपासून सुरू होत आहे, कधीपर्यंत आहे, याबद्दलची जी आपली आतापर्यंतची वेट अँड वॉचची भूमिका होती ती कंप्लीट झालेली आहे आणि आपलं ही जाहिरात सुद्धा आलेली आहे आणि या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून आपल्याला ही बातमी सुद्धा आलेली आहे. बघू या बातमीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे. तर बघा, त्यात दिलेलं आहे, नागपूर अनुसूचित जमाती नवबौद्ध प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना नवबौद्ध व अनुसूचित जाती म्हणजे SC आणि नवबौद्ध या प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आहे. मॅट्रिकोत्तर शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास आणि शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता आदी आवश्यक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून देण्यासाठी, स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी ती रक्कम, आवश्यक ती रक्कम विद्यार्थ्याच्या आधार संलग्न बँक डीबीटी खात्याद्वारे आपल्याला विद्यार्थ्यांना शासकीय योजनेच्या या शासनाने सुरू केलेली योजना आहे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 60,000 रुपये व तालुक्याच्या ठिकाणी व उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 38,000 रुपये देण्यात येईल. दर योजनेचा लाभ घेण्याकरिता या साईटवरती जायचं आहे. पहा, hmas.mahait.org या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अद्यापही बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अप्लिकेशन अर्ज केलेले नसल्यामुळे त्वरित अर्ज सादर करावे. अधिक माहितीकरिता संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण आयुक्त यांच्याशी संपर्क साधावा असं या ठिकाणी प्रादेशिक उपायुक्त प्रसाद कुलकर्णी यांनी हे आवाहन केलेलं आहे. याच्या पात्रता आणि अटी काय आहे ते एकदा आपण पुन्हा बघू. पात्रता आणि अटी काय आहे ते बघू. या योजनेचा लाभ घेण्याकरता विद्यार्थी अनुसूचित जाती नवबौद्ध असणे गरजेचं आहे, म्हणजे तो विद्यार्थी SC प्रवर्गातील असणं गरजेचं आहे. नंतर विद्यार्थी स्थानिक रहिवासी नसावा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही शिकत आहात, जसं नागपूरला शिकत आहात किंवा एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी शिकत आहात तर तुम्ही तिथलेच रहिवासी पाहिजे नाही, तुम्ही खेड्यागावातले किंवा ग्रामीण भागातील पाहिजे. तर नागपूरचा विद्यार्थी असेल तर तो पुण्यामध्ये मात्र घेऊ शकते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे.
जिल्ह्याच्या हद्दीपासून 5 किलोमीटर पर्यंतचे शैक्षणिक संस्थेत प्रवेश असावा. पहा, तुमचं कॉलेज जे काही तुमचं सिटी आहे किंवा शहर आहे त्यापासून 5 किलोमीटरच्या आत ते कॉलेज असणं गरजेचं आहे. नंतर विद्यार्थी इयत्ता 11वी, 12वी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. पहा, हे जे भेटणार आहे तुम्हाला तर कधी 10वी पासून पुढचं जे शिक्षण असणार आहे 11वी 12वीला किंवा मग ग्रॅज्युएशन आहे, पदव्युत्तर आहे, त्या शिक्षणासाठी तुम्हाला हे मिळणार आहे. नंतर अभ्यासक्रम घेत असताना 2 वर्षापेक्षा कमी कालावधीचा नसावा. जो अभ्यासक्रम आहे तुमचा 1 वर्षाचा डिप्लोमाला ते मिळणार नाही. 2 वर्षापेक्षा तुम्हाला ते तुमची जी शैक्षणिक जे काही आहे, डिप्लोमा आहे की डिग्री आहे, तर हे 2 वर्षापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा कमी जर कालावधी असेल तर तुम्हाला चालणार नाही. नंतर इयत्ता 12वी मध्ये विद्यार्थ्यास किमान 50% गुण असणं आवश्यक आहे. पहा, इयत्ता 12वी आणि 10वी मध्ये त्यांना 50%ची अट त्या ठिकाणी ठेवलेली आहे, त्यामुळे ही अत्यंत महत्वाची अट आहे. या योजनेमध्ये दिव्यांग, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, नवबौद्ध विद्यार्थ्यांना 3% आरक्षण आहे व त्यांची गुणांची टक्केवारी 40% आहे. जे काही दिव्यांग आहे पीएच प्रवर्ग समांतर आरक्षणाच्या त्यातून येणारे जे पीएच आहेत आपले, तर त्या विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना 40%ची अट आहे, नॉर्मल विद्यार्थ्यांना 50%ची अट आहे आणि यांना 3% त्या ठिकाणी काय आहे तर त्यांना रिझर्वेशन आहे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने जे विद्यार्थी पुन्हा एकदा सांगतोय की तालुक्याच्या ठिकाणी 38,000 रुपये आपल्याला मिळणार आहे. तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला 38,000 रुपये मिळणार आहे. जर तुम्ही तालुक्यात शिकत असेल तर तुम्हाला 38,000 रुपये मिळणार आहे आणि तुम्ही जर विभागाच्या लेवलला किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी शिकत असेल तर तुम्हाला 60,000 रुपये आपल्याला मिळणार आहे. म्हणून आवर्जून तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑनलाईन ऍप्लिकेशन करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्हाला हे पोहोचवणं गरजेचं आहे, कारण आपल्या जात बांधवातल्या किंवा प्रवर्गातील बांधवांना ही माहिती नसते आणि यामुळे आपल्या पालकांवरती आर्थिक भुर्दंड बसत असते. तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. अधिक माहिती जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची आणि व्हॉट्सअपची, त्यावरती जॉईन व्हा, प्रश्न विचारा आणि त्यानुसार आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि ही जी कटिंग आहे पेपरची ही सुद्धा मी तुमच्या आपल्या या ग्रुपला टाकतो आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.